नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववी, विषय आहे गणित भाग 2, वेळ आहे 1 तास आणि गुण आहेत 20. तर second unit test हा याचा हे क्वेश्चन पेपर आहे. तर यासाठी जास्तीत जास्त अधिक सराव करण्यासाठी प्रश्नपत्रिका आपण देणार आहोत. Question number 1, choose the proper alternative answer the following questions given below. तुम्हाला दोन क्वेश्चन दिले 2 गुणांसाठी. If all pair of the adjacent side of quadrilateral equations quadrilateral are the congruent, then it is called as a trapezium. The length of the longest chord of the circle with the radius 2.9 is centimeter 5.8. Longest radius म्हणजे काय पहा, प्रश्न काय विचारले नीट वाचा. The length of, प्रश्न नीट वाचून घ्या सर्वप्रथम, कारण न वाचल्यामुळे उत्तर चुकीचे होतात. The length of the longest chord of the circle with the radius 2.9 centimetre. जर असा हा एक सर्कल आहे आणि त्याची रॅडियस जर 2.9 आहे, लॉंगेस्ट अशी आहे, तर सर्वात लॉंगेस्ट कॉर्ड कुठली असते त्याची? सेंटरमधून जाणारी रेषा, ही कॉर्ड त्याची सर्वात मोठी असते. तर हा रेडियस इकडे 2.9 आहे, तर इकडे किती आहे? 2.9. आणि आपल्याला माहीत आहे आर स्क्वेअर म्हणजे काय, 2 आर म्हणजेच काय 5.8 म्हणजेच 5.8 सेंटीमीटर एवढी त्याची सर्वात मोठी लॉंगेस्ट कॉर्ड असणार आहे, आरचा स्क्वेअर. तर अशा प्रकारे तुम्ही लॉजिक लावून प्रश्न सोडवा, अतिशय सोपे असतात, काहीच कठीण नाही आहे. तर second unit test आता जवळ तोंडावर आलेली आहे. सर्वांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या प्लेलिस्ट आहेत. तुम्ही त्या त्या इयत्तेमध्ये जाऊन त्या त्या विषयांच्या प्रश्नपत्रिका सर्च करा, पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास, जरा जरी आवडला असेल तरी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा. Solve any two. If non parallel side of the trapezium are congruent, then the quadrilateral is called as a. तुम्हाला फिलिंग the blanks दिले तर तुम्ही सोडवायचे आहेत. The point of the congruence of all angle bisects and the triangle is called. The circle which pass through the all the vertices of the triangle it's called. Question number 2 पाहू शकता. Adjacent side of the rectangle is 7 centimetre 24. Find the length of its diagonal. डायगोनलची find करायची आहे. डायगोनलसाठी आपलं फॉर्म्युला आपलं झालेलं आहे हे सगळं. तर या विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त सराव फार गरजेचा आहे. कारण पहा, प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवताय, फक्त प्रश्नपत्रिका सोडून तुम्ही पास होणार नाही आहात. फक्त प्रश्नपत्रिका मागील वर्षाच्या पाहून पास होणार नाही आहात, तर तुम्हाला ते प्रश्न स्वतः सोडून प्रयत्न करावं लागणार आहे. प्रॅक्टिस सेट सगळे रीडिंग करावे लागणार आहेत, प्रॅक्टिस सेट सोडवावे लागणार आहेत. मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट वाचनाचा नाही आहे, पाठांतरणाचा नाही आहे, तर प्रॅक्टिस करण्याचा आहे. प्रत्येक गणित तुम्ही लिहून घ्या आणि न बघता सोडवण्याचा प्रयत्न करा, आकृती काढण्याचा प्रयत्न करा, तर तुम्हाला चांगले गुण मिळणार आहेत आणि भविष्यात त्याचा फायदा तुम्हाला दहावीलासुद्धा नक्की होणार आहे. म्हणून प्रत्येक प्रश्नपत्रिका, प्रत्येक प्रश्न, प्रॅक्टिस सेट, प्रॉब्लेम सेट, स्वाध्याय हे सगळं काळजीपूर्वक तुम्ही जर सोडवण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. दुसरा आहे distance the chord of AB and the centre of the circle is 8 centimetre, length the chord AB and 12 centimetre, find the diameter of the circle. Diameter काढायचा आहे. तर अशा प्रकारे इथे सांगितले बायसेक्ट. बायसेक्ट म्हणजे त्याचे दोन इक्वल भाग पडणे. ड्रॉ the 5.4 segment काढायचा आहे तुम्हाला असा, आणि याचे काय करायचे, दोन भाग पाडायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला आकृती काढायची आहे. क्वेश्चन नंबर 3 आहे सॉल्व एनी 2. पहा, याचा मिड पॉईंट घ्यायचा आहे तुम्हाला. सोपा आहे पेपर, खूप सोपा आहे. नीट पाहिलं तर तुम्हाला हे सोडवता येईल, हे सुद्धा सोडवता येईल. सर्व सेगमेंट तुम्हाला लिहिता येतील. कन्स्ट्रक्शन काय काय केलं आहे, FD आणि AD. यालाच अजून एक दिलेला आहे, एनी 2 सांगितलेलं आहे ना तुम्हाला, 3 दिलेले आहेत, त्यापैकी सोडवायचे आहेत. सर्वप्रथम जर असा प्रश्न असेल आणि तुम्हाला काहीच येत नसेल, अगदी तुम्ही ब्लँक असाल, तर एक थंड डोक्याने विचार करा, प्रश्न दिलाय काय आणि आपल्याला करायचं आहे काय, आणि वाचून घ्या. बरीचशी मुलं असाच प्रश्न सोडून देतात आणि पुढे जातात. असं न करता हा थेरम आहे, हा कशाचा थेरम आहे ते वाचून घ्या, गिव्हनमध्ये काय करायचं ते वाचून घ्या, आणि आकृतीचा जर बारकाईने अभ्यास केलात तर तुम्ही गणित भाग 2मध्ये जास्तीत जास्त गुण मिळवू शकता. गणित भाग 2 सारखा सर्वात सोपा कुठलाही विषय नाही आहे, कारण या विषयामध्ये समोर आकृती दिलेली असते आणि ती वाचन करून तुम्हाला हे सगळं फिलअप करायचं असतं. अगदी क्वेश्चन नंबर 3चे 6 गुण तर तुमच्या हातातच असतात. जसे की इंग्लिश मराठीमध्ये पॅसेज असतात, तसे इथे तुम्हाला आकृती आहे. Opposite side of opposite angle of the parallelogram are the congruent. म्हणजे काय, अपोजिट साईड ज्या आहेत त्यांचे अपोजिट अँगल जे असतात ते कसे असतात, एकमेकांना कॉन्ग्रंट असतात. म्हणजे की काय, इथे पहा पॅरलोग्राम आहे, हे आपल्याला कळलं, सिद्ध झालं, आपलं गिव्हनमध्ये दिले ABCD is the parallelogram. Okay, it means the AB, it means इथे बी आहे, बी आहे, it means AB parallel side DC. Okay, it means AD parallel side BC. अशा पद्धतीने म्हणजेच काय, सेगमेंट AD congruent BC, नंतर इकडे काय DC congruent AB, म्हणजे एकरूप आहेत. ही DCला ही बाजू एकरूप आहे, म्हणजेच अँगलसुद्धा त्याचे एकरूप झाले. मग हा अँगल झाला ADC आणि हा काय झाला ABC किंवा DCB आणि इकडे काय झालं DAB. हे दोन्ही कसे आहेत, कॉन्ग्रंट आहेत. हे आपल्याला टू प्रूव्ह केलेलं आहे. ओके, आता ड्रॉ the construct diagonal. हा जो डायगोनल आहे ASC, हा जो डायगोनल आहे हा पाहूया आपण. Segment DC and segment AB and the diagonal of AC is the transversal. Angle DCA, इथे पहा आकृतीमध्ये अँगल DCA हा जो आहे तो कॉन्ग्रंट आहे, कशाला आहे, ACBला, बरोबर आहे. DCB याला हा आहे, BCA हा काय आहे, कॉन्ग्रंट आहे, किंवा BCA घ्या. ओके, then next काय आहे, DAC, DAC इकडे काय आहे, BAC.
BCA. तर हे दोन कसे आहेत? एकमेकांना कॉन्ग्रंट आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही इथे सोडवायचं आहे. पहा, कॉमन आहेत ADC आणि BCB. तर इथे अँगल आहे म्हणजे ASA या टेस्टनुसार हे कशा आहेत? एकमेकांना कॉमन आहेत. कॉमन साईड याच्यामध्ये AC आणि BC. Okay, पण तुम्ही टेस्ट लिहा आणि शेवटी पहा. हे पाहू नका, हे चुकीचं आहे. तर हे पाहून घ्या तुम्ही वरती. In the parallelogram ABCD of the angle A the 3.6 3x plus 12 degree and angle B दिले तुम्हाला 2x plus 32 degree, then the find the value of x and then the find measurement of angle C and angle D. Second विचारले construct the triangle XYZ. तुम्हाला असा हा ट्रायंगल काढायचा आहे XYZ. त्यामध्ये PQ दिलं आहे तुम्हाला 6.7, पाय जे दिलं आहे 5.8 आणि हा दिला आहे 7.9. तर तुम्हाला असं डायरेक्ट ट्रायंगल न काढता एक ट्रायंगल काढून त्यावरती कोण मापकाने इथं मापं काढून घ्या, मग ही बाजू जोडून घ्या आणि या ठिकाणी अँगल करून हा अँगल घेऊन ही सुद्धा बाजू जोडून घ्या. अशा प्रकारे तुम्ही कोण मापकाच्या सहाय्याने दोन्ही आकृत्या काढून घ्या. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.